सर्वांना तारणाऱ्या प्रभू येशूच्या नावात सलाम. परत एकदा या सायंकाळच्या भक्तीमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. या प्रियानो, आजच्या मननाचे शास्त्र भाग आपण वाचन करू आणि या शास्त्र भागामधून आपण देवाचे वचन आज या सायंकाळच्या वेळेस आपल्याला काय शिकवतं ते आपण पाहणार आहोत. आणि म्हणून या आपण आजच्या मननाचे शास्त्र भाग आहे स्तोत्रसंहिता 15, स्तोत्र क्रमांक आहे 15. मी आपल्यासाठी आजचं शास्त्र भाग वाचन करीत आहे. हेडिंग याप्रमाणे आहे, देवाच्या पवित्र डोंगरावरील रहिवासी. हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील? तुझ्या पवित्र डोंगरावर कोण राहील? जो सात्विकतेने चालतो व नीतीने वागतो, मनापासून सत्य बोलतो, आपल्या जिभेने चुगली करीत नाही, आपल्या सोबत्याचे वाईट करीत नाही, आपल्या शेजाऱ्याची निंदा करीत नाही, अधमाला तुच्छ लेखतो, परमेश्वराचे भय बाळगणाऱ्याचा सन्मान करतो. आपण वाहिलेल्या शपथेने स्वतःचे अहित झाले तरी ती मोडत नाही, आपला पैसा वाडीदिडीला लावित नाही, निरपराध्यांची हानी करण्याकरिता लाच घेत नाही. तो असा जो वागतो तो कधी ढळणार नाही. परमेश्वर करो या वाचलेल्या वचनावर आशीर्वाद देव. आपण दोन शब्दाची प्रार्थना करू. प्रभुदेवा, धन्यवाद देतो. हे स्वर्गीय पित्या, परत एकदा तुझ्या वचनातून परमेश्वरा बोध घेण्यासाठी, तुझ्या वचनाचं मार्गदर्शन घेण्यासाठी ही वेळ तू दिली, याबद्दल परमेश्वरा मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि म्हणून देवा, तुझ्या वचनातून मी बोलत असताना प्रभुदेवा तुझी कृपादया तू पुरव, तुझ्या पवित्र आत्म्याचे मार्गदर्शन कर आणि आजचे वचन माझ्यासाठी आणि प्रभू ऐकणाऱ्या सर्व प्रियजनांसाठी परमेश्वरा आजचे वचन तू आशीर्वादित कर. कारण प्रभू तुझे वचन हे आमच्या आध्यात्मिक रीतीने उन्नती करतं आणि आमच्या जीवनाला आशीर्वादित करतं. म्हणून देवा आजचे वचन तू आशीर्वादित कर. प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून तो ऐक, आमेन. प्रियानो, या समयी आपण परमेश्वराच्या वचनाचं वाचन आपण केलेलं आहे आणि या वचनाच्या माध्यमातून परमेश्वर देव या वचनाच्या माध्यमातून काय शिकवतो ते आपण पाहणार आहोत. आणि म्हणून पहा प्रियानो, शास्त्र भाग आपण वाचला आणि त्या शास्त्र भागानुसार प्रियजनानो पहिलं वचन आपण वाचलं, हे परमेश्वरा तुझ्या मंडपात कोण वस्ती करील, तुझ्या पवित्र डोंगरावर कोण राहील. तर प्रियानो, या देवाच्या वचनाकडे पाहत असताना किंवा आजच्या शास्त्र भागानुसार आपण देवाच्या वचनाकडे पुढे चालत असताना जर आजच्या प्रसंगी प्रियजनांनो पाहिलं तर आजच्या प्रसंगी अनेक लोकांचा मनात अनेक प्रकारचे प्रश्न असतात. कारण मनुष्याचे जीवन हे अनेक प्रश्नांनी भरलेलं आहे आणि ते प्रश्न घेऊन प्रियानो मनुष्य हा चालत असतो.
काही प्रश्न सोडवले जातात तर काही प्रश्न सोडवले जात नाही. मग प्रियानो, माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न असताना आपण पाहतो कोणाचे हे प्रश्न तर कोणाचा तो प्रश्न पाहतो. तर प्रियानो, कोणाचा लग्नाचा प्रश्न आहे, कोणाच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, कोणाच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, कोणाच्या नोकरीचा प्रश्न आहे, कोणाच्या व्यवसायाचा प्रश्न आहे, कोणाच्या कामाकाजाचा प्रश्न आहे, काही आई वडिलांचा प्रश्न आहे, आमच्या लेकरांचं पुढे काय होणार, म्हणजे असे वेगवेगळे प्रश्न प्रियानो आजच्या प्रसंगी अनेक लोकांच्या समोर आहे. आणि मग प्रियजनांनो, मनुष्य ज्यावेळेस प्रश्न त्याच्या समोर उद्भवतात त्यावेळेस प्रियजनांनो ते सर्व प्रश्न घेऊन मनुष्य चालतो. आणि मग प्रियजनांनो ते प्रश्न सोडवण्यासाठी अनेक प्रकारची योजना देखील करतो, अनेक प्रकारचे प्रयत्न देखील करतो. आणि मग प्रियजनांनो ज्याच्या त्याच्या परीने मनुष्य हा प्रश्न सोडवतो. काही वेळेस योग्य उत्तर प्राप्त होतं तर काही वेळेस प्रियजन अयोग्य उत्तर हे मनुष्याला प्राप्त होत असतं. आणि असं प्रियजनांनो मनुष्य हा प्रश्न घेऊन चालतो. मनुष्याचे जीवन प्रश्नाने भरलेलं आहे. तसंच प्रियजनांनो हा जो शास्त्र भाग आपण वाचन करतो तर पहिल्या वचनानुसार प्रियजनांनो या ठिकाणी हे स्तोत्र लिहिणारा दावीद राजा आहे. आणि म्हणून या ठिकाणी पहिल्या वचनानुसार दावीद राजासमोर प्रश्न आहे किंवा प्रियानो त्याने आज आमच्या समोर हे प्रश्न ठेवलेला आहे. देवाच्या वचनाला आपण स्वीकारतो, देवाच्या मुखातून वाणी आहे हे म्हणून आपण स्वीकारतो. तर प्रियानो आज देवाचे वचन आपल्या संगती बोलत आहे आणि देवाच्या वचनानुसार प्रश्न आपल्या समोर देखील आहे. आणि म्हणून दावीद राजाला या ठिकाणी जो प्रश्न पडलेला आहे किंवा दावीद राजाने आपल्या समोर जो प्रश्न ठेवलेला आहे तो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे प्रियानो. कारण जगातले प्रश्न आहे, जसं मी आपणास म्हटलं की कोणाचं शिक्षणाविषयी आहे, नोकरीविषयी आहे, शेतीवाडीविषयी आहे किंवा परिवाराविषयी आहे, लेकरांविषयी आहे, म्हणजे असे अनेक वेगवेगळ्या गोष्टींविषयी प्रियजनांनो आज मनुष्यासमोर प्रश्न आहेत. परंतु या ठिकाणी जो प्रश्न स्तोत्रकर्ता मांडत आहे तो प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे प्रियजनांनो तो आध्यात्मिक जीवनाचा प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे तो प्रियजनांनो सार्वकालिक जीवन प्राप्त करण्याविषयी आहे. आणि म्हणून प्रियानो स्तोत्रकर्ता या ठिकाणी म्हणतो की हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील? मग पुढे वचन म्हणतं की तुझ्या पवित्र डोंगरावर कोण राहील? हा एक गंभीर प्रश्न आज प्रियजनांनो तुमच्या समोर, माझ्या समोर, जगातल्या प्रत्येक व्यक्ती समोर आहे.
की परमेश्वराच्या मंडपात कोण वस्ती करील, त्या पवित्र डोंगरावरती कोण राहील, हा एक गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. मग प्रियानो, हा प्रश्न जर आपण सोडवत असताना एक सर्वसाधारण व्यक्ती प्रियजनांनो त्या ठिकाणी वस्ती करू शकत नाही, त्या पवित्र मंडपात तो वस्ती करू शकत नाही किंवा परमेश्वराच्या पवित्र डोंगरावरती तो राहू शकत नाही. कारण प्रियजनांनो, ही एक आध्यात्मिक बाब आहे, ही आध्यात्मिक जीवनाविषयी या ठिकाणी आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, असं नाही जगातली गोष्ट आहे म्हणून आपण चला आपण त्या ठिकाणी वस्ती करू, चला आपण त्या जागेवरती उभं राहू किंवा पैशांच्या द्वारे आम्ही प्राप्त करू. नाही प्रियजनांनो, वचनानुसार आपण जेव्हा देवाचे वचन आपण पाहत आहोत तर वचन आम्हाला या ठिकाणी स्पष्ट करत आहे की पवित्र ठिकाण असं म्हटलेलं आहे. वचन आपल्याला म्हणतं की तुझ्या पवित्र डोंगरावरती कोण वस्ती करील, त्या मंडपात कोण वस्ती करील, त्या ठिकाणी कोण राहील, कारण ते ठिकाण कोणतं आहे, पवित्र आहे. म्हणजे प्रियजनांनो, त्या पवित्र ठिकाणावरती उभं राहणं किंवा त्या पवित्र ठिकाणावरती वस्ती करणं, तर त्या ठिकाणी पावित्र्य राखणं, पवित्रता असणं हे अतिशय महत्वाचं आहे. कारण त्या ठिकाणी तोच व्यक्ती वास करू शकतो किंवा तोच व्यक्ती त्या ठिकाणी निवास करू शकतो, तोच व्यक्ती त्या ठिकाणी राहू शकतो जो पावित्र्ययुक्त जीवन जगत आहे, पवित्रतेचे जीवन जगत आहे, एक शुद्धतेचे जीवन जगत आहे, जे परमेश्वराला आवडतं असलं जीवन जो व्यक्ती जगत आहे तो व्यक्ती त्या ठिकाणी राहू शकतो किंवा त्या ठिकाणी तो वस्ती करू शकतो. कारण प्रिय जनांनो, त्या पवित्र या ठिकाणी वचनानुसार त्या पवित्र डोंगरावरती राहणारा किंवा त्या पवित्र स्थानावरती राहणारा जो परमेश्वर आहे तो पवित्र आहे. आणि म्हणून तो वचनाच्या द्वारे देखील म्हणतो, मी पवित्र आहे तर तुम्ही देखील पवित्र व्हा. परमेश्वराचे वचन आम्हाला पवित्र शुद्ध होण्यासाठी सांगतं, कारण आमचे जीवन अनेक प्रकारच्या वाईट गोष्टीने भरलेलं असतं. आमचे जीवन अपवित्रतेमध्ये चालतं, जगातल्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आमचे जीवन असतं. आणि म्हणून परमेश्वराचे वचन आम्हाला शुद्धता धारण करण्याविषयी देखील आम्हाला देवाचे वचन शिकवतं. आणि म्हणून प्रश्न या ठिकाणी आहे की त्या डोंगरावरती किंवा त्या ठिकाणी जे पवित्र स्थान आहे त्या ठिकाणी कोण वस्ती करू शकतो, कोण त्या ठिकाणी उभं राहू शकतो. तर प्रियजनांनो, जो पवित्रतेचे जीवन जगत आहे, जो शुद्धतेचे जीवन जगत आहे, कारण परमेश्वर देवाला पवित्रता शुद्धता ही आवडते. आमच्या जीवनाची शुद्धता, आमच्या मनाची शुद्धता, आमच्या अंतःकरणाची शुद्धता ही परमेश्वराला आवडते.
आणि जो व्यक्ती याप्रमाणे वागतो किंवा आपल्या जीवनाचे पावित्र्य राखतो तो व्यक्ती त्या ठिकाणी वस्ती करू शकतो. आणि म्हणून पहा, पहिल्या वचनामध्ये आम्हाला प्रश्न पाहावयास मिळतो आणि मग नंतर प्रियजनांनो आम्हाला दुसऱ्या वचनापासून तर पाचव्या वचनापर्यंत आम्हाला उत्तर त्या ठिकाणी प्राप्त होत आहे. दुसऱ्या वचनापासून पाचव्या वचनापर्यंत उत्तर आम्हाला आहे. आणि त्या वचनामध्ये प्रियजनांनो आमची वर्तणूक दाखवलेली आहे. आमचे नित्य रोजचे जे वर्तनक्रम आहे, रोजचे जीवन आहे, ते त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की जर आम्हाला त्या पवित्र स्थानावरती उभं राहायचं आहे, त्या पवित्र स्थानावरती आम्हाला निवास करायचा आहे, तर प्रियजनांनो आम्हाला या ठिकाणी जे देवाचे वचन आम्हाला एक वागणूक वर्तणूक हे शिकवत आहे, त्याप्रमाणे प्रियजनांनो आमचे जीवन हे राखणं अतिशय महत्वाचं आहे. सुंदर वचन या ठिकाणी आम्हाला वचन आम्हाला दाखवतं की आमचे जीवन कसं असावं, आम्ही कसं वागावं आणि कसं राहावं, या सर्व गोष्टी आम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. आणि म्हणून पहा, दुसऱ्या वचनामध्ये काय म्हटलं आहे, जो सात्विकतेने चालतो व नीतीने वागतो, मनापासून सत्य बोलतो. या ज्या गोष्टी आहे, सात्विकता राखणं, नीतीने वागणं, मनापासून सत्य बोलणं, या प्रियजनांनो परमेश्वराला आवडणाऱ्या गोष्टी आहे. या आध्यात्मिक रीतीने आम्हाला मजबूत करणाऱ्या आहे, आध्यात्मिक जीवनामध्ये पुढे पुढे घेऊन जाणाऱ्या या गोष्टी आहे आणि या परमेश्वराला आवडतात, कारण त्यामध्ये परमेश्वराची आवड त्या ठिकाणी आहे. सात्विकतेने चालणं आहे, नीतीने वागणं आहे, मनापासून सत्य बोलणं आहे, कारण तो परमेश्वर देव सत्य आहे आणि म्हणून त्या परमेश्वराला सत्यता आवडते. आणि म्हणून दुसऱ्या वचनामध्ये आपण प्रश्न सोडवत असताना काय म्हटलंय, सात्विकतेने चालतो, नीतीने वागतो, मनापासून सत्य बोलतो. आणि मग पहा प्रियजनांनो, पुढच्या तिसरं वचन जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी काय म्हटलंय, आपल्या जिभेने चुगली करीत नाही, आपल्या सोबत्याचे वाईट करीत नाही, आपल्या शेजाऱ्याची निंदा करीत नाही. तीन गोष्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. तीन गोष्टी आहेत. चुगली करत नाही. आज पुष्कळदा प्रियजनांनो आपण पाहतो चुगली केली जाते. त्या ठिकाणी काय आहे, स्वतःच्या स्वार्थ, ज्या वेळेस एखादा व्यक्ती स्वतःच्या स्वार्थ पाहतो, मग तो एखाद्या ठिकाणी नोकरी करत असेल, मग ते प्रायव्हेटमध्ये असो किंवा कुठेही असो प्रियजनांनो, नोकरी असो किंवा कंपनी असो, कुठेही काम करत असेल, जर त्याच्या बॉस असेल किंवा वरिष्ठ व्यक्ती असेल, त्याच्या समोर स्वतःला चांगलं सादर करायचं आहे, स्वतःचा गुणगौरव करून घ्यायचं आहे, तर प्रियजनांनो आज जगाची ही सत्य परिस्थिती आहे की आज मनुष्य चुगली करतो.
कारण स्वतःला श्रेष्ठ करून घ्यायचं आहे, स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी पाहिला जात आहे, स्वतःची वाहवा करून घ्यायची आहे. तर जो सोबतच्या व्यक्ती काम करणारा असतो त्याविषयी चुगली केली जाते. आणि म्हणून प्रियजनांनो या ठिकाणी वचन काय म्हणतं, जिभेने चुगली करीत नाही. मग दुसरी गोष्ट पहा, सोबत्याचे वाईट करीत नाही. दुसरी गोष्ट आहे आपल्या सोबत्याचं वाईट करीत नाही. हे सर्व आध्यात्मिक रीतीने पुढे घेऊन चालणाऱ्या गोष्टी आहे आणि म्हणून सोबत्याचं वाईट करीत नाही. या ठिकाणी देखील स्वार्थ आहे. सोबत्याचं वाईट करणं म्हणजे त्या ठिकाणी स्वतःच स्वार्थ पाहणं आणि आपल्या सोबत काम करणाऱ्या व्यक्तीला खालचा दर्जा देणं, आपल्या सोबत काम करणाऱ्या व्यक्तीला खाली उतरवणं. जसं आपण बाबेल साम्राज्यामध्ये ज्यावेळेस दानियल त्या ठिकाणी आहे आणि दानियलाला उच्च पद त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यासोबत देखील काही व्यक्ती आहे. मग आपण पाहतो त्या ठिकाणी ज्यावेळेस दानियल चांगलं कार्य करत आहे आणि चांगलं कार्य करत असताना आवडीचे काम आहे त्या ठिकाणी ज्या राजाचं, आणि म्हणून त्याची सोबती त्याच्याविषयी वाईट योजना आखतात. आणि शेवटी मग आपण पाहतो की दानियलला सिंहाच्या गुहेमध्ये जावं लागतं. परंतु पहा, जो परमेश्वरा संगती विश्वासू आहे, परमेश्वराच्या वचनानुसार आपलं जीवन घेऊन चालतो, तो व्यक्ती प्रियजनांनो कधीच लज्जित फज्जित आणि जगातली कोणतीच गोष्ट त्याला हानी पोहोचवू शकत नाही. आणि तसं आपण दानियलाचे जीवन पाहतो, जरी त्याच्या सोबत्याने त्याचे वाईट योजना आखली, वाईट कार्य केलेलं आहे, परंतु प्रियजनांनो जगातलं कोणतीच गोष्ट त्याला हानी पोहोचू शकलेली नाही. सोबत्याचं वाईट, कारण त्या ठिकाणी त्या लोकांनी स्वतःच स्वार्थ पाहिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी वचन आम्हाला काय म्हणतं की आपल्या स्वतःच्या वाईट करीत नाही. तिसरी गोष्ट, जो आपल्या शेजारीची निंदा करत नाही, निंदा करीत नाही. हे देखील एक या ज्या तीन गोष्टी आम्हाला पाहावयास मिळत आहेत प्रियजनांनो. चुगली करणं आहे, सोबत्याचं वाईट करणं आहे, शेजाऱ्याविषयी निंदा करणं आहे, या तीन गोष्टी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. हे तिघीही गोष्टी पापामध्ये मोडतात, एका वाईट गोष्टीमध्ये मोडतात. कारण प्रियजनांनो, चुगली करणं हे देखील एक पाप आहे, सोबत्याचे वाईट करणं हे देखील एक पाप आहे, शेजारीची निंदा करणं हे देखील एक पाप आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत पापामध्ये मोडतात. त्या ठिकाणी जर एखादा व्यक्ती याप्रमाणे वागत आहे, त्या ठिकाणी अशुद्धता आहे त्याच्या जीवनामध्ये, अपवित्रता आहे आणि त्याचे जीवन हे परमेश्वराला संतोषकारक नाही.
आणि म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये परमेश्वराला संतोषकारक गोष्टी कोणत्या आहे हे पारखत आम्ही घेत जावं. कारण ज्या ठिकाणी परमेश्वराला आवडणारी गोष्ट आहे ती आपण करतो, त्यावेळेस प्रियजनांनो परमेश्वराला आनंद होतो आणि परमेश्वर देव प्रियजनांनो आम्हाला आशीर्वादित करतो. आणि म्हणून तो व्यक्ती, जो व्यक्ती प्रियजनांनो शुद्धतेचे जीवन जगतो, म्हणजे या ज्या तीन गोष्टी, चुगली, वाईट करणं, निंदा करणं, या गोष्टी आपल्या जीवनामध्ये ठेवत नाही, तर तो पवित्रतेचे जीवन जगत आहे, शुद्धतेचे जीवन जगत आहे. आणि मग तो व्यक्ती काय म्हटलं आहे, त्या डोंगरावरती किंवा त्या मंडपामध्ये वस्ती करतो, जे परमेश्वराचं आहे पावित्र्याचे ठिकाण, त्या ठिकाणी तो वस्ती करतो. आणि म्हणून प्रियजनांनो, ज्या वेळेस आपण स्तोत्र 1 वाचतो ना, तर त्या ठिकाणी देखील सुंदर आम्हाला पाहावयास मिळतं की वचनामध्ये काय म्हटलं आहे, सुंदर वचन आहे. जो पुरुष दुर्जनाच्या मसलतीने चालत नाही, पापी जनाच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकाच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो, तो धन्य म्हटलेला आहे. धन्य आहे या ठिकाणी, कारण त्याने या गोष्टी ज्या आहे त्या आपल्या जीवनामध्ये राखलेल्या आहे. जे परमेश्वराला आवडेल असल्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. आणि म्हणून तो हंगामी फळ देणारा असला व्यक्ती तो बनत असतो, कारण त्याला झाडाची उपमा दिलेली आहे. कोणतं झाड? जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते ते हंगामी फळ देतं असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून त्याला धन्य हा शब्द वापरलेला आहे. कारण प्रियजनांनो, हे परमेश्वराला आवडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून एक ख्रिस्ती म्हणून, ख्रिस्ती विश्वासणारे म्हणून आपण चालत असताना आमच्या जीवनामध्ये पावित्र्यता असणं हे अतिशय गरजेचं आहे. मग पुढे पहा प्रियजनांनो, देवाचे वचन आपण पाहत असताना पुढे काय म्हटलं या ठिकाणी, अधमाला तुच्छ लेखतो, परमेश्वराचे भय बाळगणाऱ्यांचा सन्मान करतो, आपण वाहिलेल्या शपथेने स्वतःचे अहित झाले तरी ती मोडत नाही, आपला पैसा वाडीदिडीला लावत नाही, निरपराध्यांची हानी करण्याकरिता लाच घेत नाही, तो म्हटलेला आहे. जो असा वागतो तो कधी ढळणार नाही. हे प्रियजन परमेश्वराचे वचन आहे. आणि म्हणून या ठिकाणी या स्तोत्राची सुरुवात कशी झालेली आहे, एका प्रश्नाच्या द्वारे की हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील, तुझ्या पवित्र डोंगरात कोण राहील, हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. जसं प्रियजनांनो आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये देखील पाहतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये एक व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि त्याच्या देखील प्रश्न अतिशय महत्वाचा प्रश्न होता. तो हाच की सार्वकालिक जीवन हे वतन मिळवण्यास काय केले पाहिजे, हा प्रश्न त्या व्यक्ती समोर आहे.
आणि म्हणून तो प्रश्न घेऊन तो प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचा प्रश्न सोडवला आहे, तुला या या गोष्टी कराव्या लागेल. परंतु काय प्रियजनांनो, तो प्रभू येशू ख्रिस्तापासून निघून गेला, कारण त्याची आवड किंवा त्याचे प्रेम हे त्याच्या संपत्तीवरती किंवा त्याच्या धन संपत्तीवरती त्याचे प्रेम होतं आणि म्हणून तो त्या ठिकाणाहून निघून गेला. तसं प्रियजनांनो, या ठिकाणी हे एक प्रश्न आपल्या समोर आहे की आम्ही हे पवित्र ठिकाण किंवा एक सार्वकालिक जीवन हे आम्ही कसं मिळवू शकतो? तर प्रियजनांनो, जे दुसऱ्या वचनापासून तर पाचव्या वचनापर्यंत ज्या काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत ते आम्हाला हाताळावं लागेल. कारण दुसऱ्या वचनापासून पाचव्या वचनापर्यंत आमची वर्तणूक दाखवलेली आहे, आमचे रोजचे जीवन चरित्र दाखवलेलं आहे की आम्ही कसं वागतो, आम्ही कसं राहतो. एक ख्रिस्ती म्हणून जीवन जगत असताना एक मी ख्रिस्ती व्यक्ती म्हणून कसं जीवन जगत आहे, माझ्या सोबत्या संगती माझ्या वर्तणूक कशी आहे, माझ्या शेजारच्या लोकांसंगती माझी वागणूक कशी आहे, माझ्या मंडळीतील लोकांसंगती मी कसा राहत आहे, या सर्व गोष्टी प्रियानो आम्हाला तपासणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस या गोष्टी तपासून आणि परमेश्वराचे वचन शिकवतं त्याप्रमाणे चालतो, त्यावेळेस प्रियजनांनो त्या सार्वकालिक जीवनासाठी आम्ही सिद्ध होत असतो. आम्ही त्या पवित्र ठिकाणासाठी प्रियानो आम्ही तयार होत असतो. म्हणून प्रियजनांनो, आपण या सायंकाळच्या वेळेस या वचनावरती मनन करू, चिंतन करू, हे वचन आपण आत्मसात करू आणि या वचनाप्रमाणे प्रियजनांनो आपण चालू. म्हणून देवबाप करो आजच्या या सायंकाळच्या वेळेस हे जे वचन आपल्याला प्राप्त झालं त्याद्वारे देवबाप आपल्याला आशीर्वाद देवो. धन्यवाद.